जे ई ई आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. I I T, N I T, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. अकरावी बारावी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या J E E, N E E T, C E T परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
kudal शासकीय विश्रामगृहामध्ये माजी खासदार तसेच नियोजन आयोग माजी सदस्य, मुंबई विद्यापीठाचे माजी कुलगुरू अर्थतज्ज्ञ डॉक्टर भालचंद्र मुणगेकर यांचा माऊली मित्रमंडळ, शालेय मित्रमंडळ, राजेंद्र मनोहर पेडणेकर मित्रमंडळ आणि ओम नमो भगवते भालचंद्राय नमः मित्रमंडळ यांच्यातर्फे खासदारांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे sindhudurg जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख यांचाही सत्कार करण्यात आला. खासदारांचा सत्कार राजेंद्र मनोहर पेडणेकर यांच्या हस्ते शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख यांच्या उपस्थितीत करण्यात आला. याप्रसंगी राजेंद्र मनोहर पेडणेकर यांनी मनोगत व्यक्त केले. Sindhudurg जिल्हा काँग्रेस अध्यक्ष इर्शाद शेख यांचा सत्कार खासदार डॉक्टर भालचंद्र मुणगेकर यांच्या हस्ते शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन प्रसाद पाताडे आणि महेश वायंगणकर यांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी सर्व मंडळाचे सदस्य उपस्थित होते. भगवान कासले, प्रसाद घाडीगावकर, अविनाश गावडे, विशाल राजपूत, हेमंत नाडकर्णी, ज्ञानदेव मोडक, सईद नाईक आदी उपस्थित होते.
आज आम्ही आमच्या राष्ट्रीय काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी खासदार श्री मुणगेकर साहेब यांचा आमच्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष राष्ट्रीय काँग्रेसचे इर्शाद भाई यांच्या उपस्थितीत आणि आमचं मित्रमंडळ जे आहे राजेंद्र पेडणेकर मित्रमंडळ, शालेय व्यापारी आणि माऊली मित्रमंडळ यांच्या वतीने राजकीय आणि सामाजिक दृष्टिकोनातून हा सत्कार करतोय. शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन तो साहेबांनी स्वीकारावा ही त्यांच्या चरणी प्रार्थना.
धन्यवाद. आपण माझा सत्कार केला तेवढ्या आपुलकीने संपूर्ण जिल्ह्याच्या वतीने झाला असं मी समजतो आणि त्याबद्दल मी आपल्याला धन्यवाद देतो. आणि संपूर्ण जिल्ह्यामध्ये काँग्रेस एक पुन्हा आपण बलाढ्य संघटना आपण करूया अशा प्रकारचा मी विश्वास व्यक्त करतो. धन्यवाद.
Sindhudurg जिल्हा काँग्रेस समितीचे अध्यक्ष माननीय श्री इर्शदभाई यांचा आम्ही त्यांच्या मित्रमंडळांच्या वतीने जाहीरपणे सत्कार करतो आहोत. Sindhudurg जिल्हा काँग्रेस समितीला योग्य प्रकारचं मार्गदर्शन अत्यंत परिश्रमपूर्वक ते करतायत, त्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो. आणि जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील नेतृत्व त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहील अशा प्रकारचा आमचा प्रयत्न राहील. त्यांच्या कार्याला मी शुभेच्छा देतो आमच्या सगळ्या मित्रमंडळींच्या वतीने. धन्यवाद.
त्याला संलग्न पस्तीस मंडळ आहेत.
राजेंद्र पेडणेकर आणि त्यांची जी मंडळ आहेत त्या सगळ्या मंडळांमार्फत आज माझा इथे डॉक्टर भालचंद्र मुणगेकरांच्या हस्ते सत्कार केला. खरोखरच तो सत्कार म्हणजे अशा प्रकारचा सत्कार, आणि त्यांनी मला दुपारी फोन केला होता तर ते सत्कार माझा करणार होते, पण मुणगेकर साहेबांच्या हस्ते सत्कार होणं हा माझा फार मोठा फार मोठा सन्मान समजतो मी.
खरं आहे.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.